जय श्रीकृष्णा सगळ्यांना, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर मी माझा ब्लॉग अपलोड करते आहे, कारण ज्यांनी कोणी माझे पहिले ब्लॉग बघितले असतील त्यांना माहिती आहे की सध्या माझी बारावी सुरू आहे आणि आता माझे बारावीचे सगळे पेपर्स पण झालेत, खूप दिवस झाले त्याला. आणि आज काय माझा व्हिडिओ बनवायचं म्हणजे मनात नव्हतं असं की मी व्हिडिओ बनवावा, पण म्हटलं खूप दिवसांनंतर आज सगळ्यांना सांगावं की चला आता बारावीचे पेपर झालेत आणि आजपासून मी रेग्युलर ब्लॉग अपलोड करणार आहे. जसे आपल्या चॅनलवर याआधी ब्लॉग येत होते डेली, तसेच आजपासनं तुम्हाला माझे ब्लॉग बघायला मिळतील. तर आता सध्या मी आमच्या किचनमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला भाग मागे ना सगळ्या डबे आणि भरण्यास दिसत असते. तर खूप दिवसांनंतर मी हा ब्लॉग अपलोड करते, याचं कारण म्हणजे आता माझी बारावी सुरू होती आणि म्हटलं आपल्याला अभ्यास करायचा आहे की ब्लॉग करायचे आहेत, हे दोन माझ्याकडे ऑप्शन होते. आणि मी म्हटलं ब्लॉग तर काय आपल्याला नंतर पण अपलोड करता येतील, आपले चॅनल काय आपण बंद करणार नाही आहेत. पण एकदा जर माझं बारावीचं वर्ष निघून गेलं असतं तर ते पूर्ण म्हणजे परत परत विषय काढणं ते खूप जास्त अवघड झालं असतं. आणि सगळ्यांना माहिती आहे की ब्लॉग बनवायचे म्हणजे डेली ब्लॉग कसे बनवायचे बनवावे लागतात ते दिवसातले कमीत कमी दोन अडीच तास तर ते ब्लॉग बनवण्यात, ब्लॉग एडिट करण्यामध्येच निघून जातात. मग त्यात अभ्यास कधी करायचा, काय कधी करायचं. आणि मेन गोष्ट तर मुलींना घरातली पण कामं असतात थोडी का होईना. तर सध्या मी आमच्या किचनमध्ये आणि मी तुम्हाला दाखवते म्हणजे आता हा ब्लॉग मी सध्या एक वाजता सकाळच्या शूट करते, तर तुम्हाला मी दाखवते आता सध्या माझं काय काय काम राहिले. तर बघा स्वयंपाक वगैरे तर झाला आहे माझा सगळा, सगळ्यांची जेवणं पण झाली आहेत, फक्त आता माझी भांडी घासायची राहिली आहेत, ती एकदा घासायची झाली की मग नंतर वरण ठेवायचं. काही एवढी भांडी आता सध्या घासायची, ती एक दहा मिनटं तरी लागतील मला भांडी घासायला. तर मी तुम्हाला दाखवलं की भांडी सध्या आमची किती घासायची राहिली आहेत, पण जरासा उशीर झाला आहे आज, नाहीतर सकाळची सगळी कामं रोज लवकर होत असतात. पण आज सध्या मम्मी गेली आहे शेतात आणि शेतात एक बाई पण घेतलेली आहे, सध्या खुरपायला सुरू आहे आमचं, त्यामुळे स्वयंपाक जेवण तर सगळे झालेले आहेत, फक्त भांडी घासायचे राहिले आहेत. देवपूजा वगैरे सगळे संध्याने केली. आणि आज दहावीचा I think सायन्सचा पार्ट टूचा पेपर आहे, म्हणजे मी जास्त तिचा तिच्या पेपरकडे वगैरे लक्ष करत नाही, त्यामुळे मला जास्त माहीत नाही आहे की पेपर सध्या कोणता सुरू आहे ते.
आणि ती दहा वाजताचा टाईम होता तिच्या पेपरचा, त्यामुळे ती लवकर गेली सगळं करून. सगळं करून म्हणजे तिचं तिचं आवरून देवपूजा वगैरे करून ती गेली. तर सध्या चला मला आता भांडी तेवढी घासायची आहेत, तेवढी भांडी घासायची झाली, वरण लावायचे, कारण मम्मी शेतात गेली आणि मम्मीने सांगितलं होतं की करेक्ट दोन वाजता डबा घेऊन ये, कारण दोन वाजताचा सगळ्यांचा टाईम आहे जेवायचा दुपारचा. तर दोन वाजता मी डबा घेऊन जाणार आहे. आता सध्या मी आमच्या हॉलमध्ये आले आणि पप्पा तर काय घरी नाही आहेत, पप्पा सध्या गेलेले आहेत बुलढाण्याला, ते लांब आहे त्यामुळे सकाळी पप्पा लवकर गेलेत. जेवण वगैरे काय केलं नाही त्यांनी, सकाळी लवकरच गेलेत डबा वगैरे घेऊन. आणि पप्पा सकाळ म्हणजे सकाळी लवकर गेलेत, आता उद्या येतील पप्पा रात्री, म्हणजे आज पप्पा दिवसभर पण घरी नसणार आहेत, उद्या दिवसभर पण नाही, डायरेक्ट उद्या रात्री येतील. तर चला मी तेवढं काम करून घेते आणि नंतर मम्मीला डबा घेऊन शेतात जाते आणि तुम्हाला दाखवते की आमचा ऊस सध्या कसा आलेला आहे आणि खुरपायचं वगैरे केवढं झालं आहे ते पण दाखवते. तर चला आता सध्या माझं स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी वरण घालणार आहे, मम्मीने सांगितलं होतं दोन वाजता डबा घेऊन ये म्हणून. तर हा डब्बा आता सध्या आम्ही भरला आहे आणि डबा घेऊन मी आता सध्या चालली आहे रानात आणि माझ्यासोबत संध्या पण येणार आहे. तर आता सध्या मी व्हिडिओ बनवायला लागलेला बघितल्यावर ते लगेच हॉलमध्ये गेली. तर चला आता सध्या आम्ही दोघे निघालेलो आहोत रानात. तर रानात गेल्यावर मी तुम्हाला दाखवते आमचा ऊस वगैरे कसा आलाय काय. सध्या आम्ही निघालो होतो आता रानात आणि हे पण आपलंच रान आहे बघा, इथं टिबक जोडलंय आणि भुईमुंगाला सध्या पाणी द्यायला सुरू आहे. आणि भुईमुंगात इतक्या सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत, म्हणजे मेथी आहे, पालक आहे, हे बघा मिरचीचे झाड आहेत, शेपू टाकला होता आम्ही, पण आम्हाला माहीत नव्हतं की म्हणजे जरासं काय म्हणतात, हिवाळा असतानाच शेपू चांगला येतात असं म्हणले, पण आम्ही उन्हाळ्याच्या तोंडाला शेपू लावला होता, त्यामुळे ते शेपू जरासा थोडा थोडा येऊन पिवळा पडल्यासारखा झाला. सध्या लय ऊन आहे बघा. इकडे संध्या आपली चला लागली पुढं डबा घेऊन, ती म्हणली तू ये मागून, मी तोपर्यंत जाते डबा घेऊन. जरा उशीर झाला. इथं टोमॅटोचं एक झाड आहे. सगळं आपलं रान कोथिंबीर लावली होती, तर आता सध्या त्याला धन आले.
आणि या रानात बाकी काय काय लावलेलं आहे हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत दाखवते, कारण आता सध्या आपल्याकडे वेळ नाही. दोन वाजून गेलेत बघा, पाच मिनटं वर झालेत, उशीर झाला जरा, कारण माझा आधी भात बनवायचं नक्की नव्हतं, तर भात बनवणार नव्हते मी आधी, पण संध्या म्हणली की चला आपण दोघे पण जाऊयात शेतातच जेवायला. मग म्हणलं जरा भात पण नेऊयात. आणि मी वरण फक्त आता वरणाला का फोडणी दिली ना, उशीर व्हायला म्हणून सपक वरणच घेतले. आणि आम्ही निघालो आता रानात. रानात पोहोचल्यानंतर मी तुम्हाला आमचा ऊस वगैरे दाखवते. तर आता व्हिडिओ मी थोडासा बंद करते. आणि बघा आता सध्या आम्ही आमच्या रानात पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला आता आमचा ऊस दाखवते मी. ह्या बघा असा आपला ऊस आलेला आहे आणि ह्या साईडचं खुरपायचं झालेलं आहे. ते गजरास पण लावलाय मध्ये. हा खुरपायलेलं दाखविलं असतं पण उशीर झाला की यायला इकडं. तर हे बघा असा आपला ऊस आलाय. आणि इथं झाडाखाली बसलाय जेवाय. तर या सगळे जेवायला दुपारचं आणलाय डब्बा. इथं आहे आपली मम्मी आणि आजी.
कोण आहे? बोलाय.
डब्बे तयार आहेत सध्या. सपक वरण, हे सकाळी केलेली मी मोकळी कोबूची भाजी, चपात्या आणि भात. भात लय गरम आहे, पोळायला आताच केलाय मी जिरा. तर या सगळे जेवायला मस्त. तर आता आमचं जेवण सुरू आहे. चला आता आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे करतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला आता भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.